नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एकदा तुमचं. थांबा, मोबाईल नीट पकडू द्या.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Vishal chi Mayra YouTube channel.
Mayra YouTube चॅनलवर. आणि आज हिला सोडण्याचा दिवस, हिला सोडायला घेऊन आलो, पण त्याच्या अगोदर ट्रेन आता थोडी लेट होती, म्हणजे आमची ट्रेन आता लेट आहे थोडी.
आम्ही आलेलो आहे.
तर विचार केला मरीन लाईनला फिरू. तर आता आम्ही आलोय मरीन लाईनला. थांबा, तुम्हाला बॅक कॅमेरा.
मरीन लाईन तर नाही, इकडे इकडे बसलेले.
काय जायचं ना घरी? जायचं मन आहे का नाही?
जायचंय असं वाटतं इथं बसून राहा काय का नाही,
<laughs> भारी वाटतं ना इथं,
लय भारी वाटतं, एकदम भारी वाटतं राहिले. तुम्हाला नाही वाटत का भारी?
एकदम मजा.
तुम्ही कुठं राहिले आता? बस आहे, बस आहे, चाल चाल चाल. आपण ट्रेन आहे.
हा मग आता आपली ट्रेन आहे का, त्याच्यामुळे बोलतो, नाही तर इथे संध्याकाळपर्यंत बसायचं मन करतो मला.
यायला असं वाटतं यायला कधी नेऊ का मी टाइमचं घरी, आणि कधी परत मी घरी येऊ.
<laughs>
यायला असं खरं मला असंच वाटतंय.
नाही का, असं नाही वाटत, असं नाही वाटत.
तुम्ही गोष्टी घेत नाही, मोमेंट घेत नाही, जसे हॅपी आहे बस.
एवढी भारी तू हॅपी आहे ना, बस माझ्यासाठी मग मी हॅपी आहे. तू हॅपी तर मी हॅपी, तू हॅपी मी हॅपी. तर चला आता निघायचा वेळ झालेला आहे, खूप वेळ बसली ना.
खूप वेळ बसले आणि पायाचे शूज पण काढून गेले, कारण मला चालता येत नाही थोडंसं पटापटा.
चला टॅक्सी उभी आहे, टॅक्सीने आपण जाऊया CSMT railway station आणि तिकडेच भेटूया.
चला हा, मला बॅग घ्या कारण की
Smoking in the compartments on the local trains is strictly prohibited. Please help railways on safe journey. Do not.
मस्त आहे ना?
कोणतं पाणी आहे?
गरम आहे का?
गरम आहे.
मस्त गरम गरम पाणी.
ते आपल्या बाथरूम मध्ये नाही, शावर तर नाही आणा, पण गरम पाणी दिलंय आता मम्मीनं करून.
<laughs> तू ना तोंडात तरी.
धुते ना मी. लयच पाणी सुरू इकडं आमच्याकडं.
हा, खूपच जास्त पाऊस आहे. हे इकडे 2 मिनिट इकडे.
झाड पण आमचं किती छान झालं.
The next day.
आणि आज आहे नागपंचमी.
आमच्याकडे नागपंचमी.
तर नागपंचमीच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून आणि मायराकडून
माझ्याकडून तुम्हाला खूप शुभेच्छा.
हा खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर आज आम्ही आलेलो आहे जालन्यामध्ये, हिच्या गावाला, बरोबर ना?
हा,
जालन्यामध्ये आलेलो आहे आणि नागपंचमीचा सण हा साजरा करणार आहोत आपण. त्याच्या अगोदर मायराने हे ड्रेस घातलेत ना, ते तिला हा
ते मी चेंज करणार, नंतर साडी वेअर करणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला दाखवते कोणती साडी वेअर करतो तर तुम्ही सांगा मला.
कन्फ्युजन मध्ये आहे ती. 3 साड्या आहेत, 3 साड्यामधून कन्फ्युजन मध्ये आहे.
तीन साड्या भरपूर आहे, पण आता समजणार नाही कोणते घालू तर.
हा, आणि एकदम
त्याच्या अगोदर झोका दाखवते मी साडी घालून.
झोका कुठं बांधलाय? हा, चला चला झोका बघायला जाऊ आपण पहिले.
ते काय येतं, चला. किती हिरवं झालं इकडे.
हे बघा झोका, लिंबाचं झाड,
हे बाळान बांधले म्हणजे माझ्या भावान बांधलाय झोका आणि मी याच्यावर ना साडी घालून वेअर करणार आहे.
साडी घालून वेअर करणार आहे. बापरे,
साडी वेअर करून झोका घालणार आहे आता मी.
झोका घालणार आहे साडी वेअर. अरे काय कर, बरं साडी वेअर करून झोका घालणार आहे आता,
नाही, साडी वेअर करून झोका खेळणार आहे.
खेळणार आहे. हा, आता परफेक्ट आलं. ती कोंबडी पण आली बघ,
बरोबर आहे का ना? हे बघा इकडे. बाळान बांधलाय थोडं झोका.
मस्त बांधलाय.
जास्त खाली झाला वाटतं असं वाटतंय मला.
अरे लिंब पण एकदम भारी, उन्हाळ्यात मस्त वाटत असेल का इकडे?
त्या साईडनं पण बांधलंय बा, है ना?
हा, ओय चल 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 चल.
कोंबडी
हा मग
तुम्हाला येतो नाही झोका खेळता? हे बघा,
बापरे, खूपच उंच आहे. पण इकडे गेल्यावर डायरेक्ट याच्यामध्ये पडशील हा? जरा सांभाळून. आणि या दोघी पण इथं रेडी झालेल्या आहेत.
आणि सकाळपासून रेड आहे आता मध्ये आईचा अवतार पा, पहिला अवतार पा तिचा कसा झालाय.
हे बघा आता अवतार बघा कसं झालाय. <laughs> ए पटकन रेडी हो, चला दोघी पण परत.
मी आता साडी वेअर करते आणि तुम्हाला दाखवते. त्याच्या अगोदर दाखवते साडी कोणती घालू. मी सध्या लय कन्फ्युजन मध्ये आहे, साडी कोणती घालावं तुम्ही सांगा मला.
चल मी तुझी कन्फ्युजन दूर करतो आणि पटकन तुला डिसाईड करायला सांगतो की ही साडी घाल.
हा,
चला आता साड्याकडे भेट. पाऊस पडतोय आणि झोका आपली वाट बघतोय. या साईडला झोका आहे.
आता कसं हो,
चल चल, हिला आज हे झोका खेळूनच राहायचं आणि इथं पदर तिचा ओला झालेला आहे इथंच. <laughs> झोका खेळायचंच आज फायनली. तर आपण चाललोय झोका खेळाय.
कशी दिसते मी? हे
मम्मीला विचारते का? <laughs> मस्त दिसते. चल ना, मी सांगितलं ना तुला. <laughs> चल चलो.
चप्पल घातलीच नाही.
हिला सगळी सोय करून दिलेली आहे.
आओ थांबा
<laughs>
बाळा, असं कसं बांधलंय रे तोय?
बरोबर बांधले त्यांनी, उंच झोका एकदम. फास्ट खेळ, फास्ट.
साडी नाही भरली पाहिजे फक्त, नवीन साडी आहे मम्मीची.
एवढंच येतं तुला, खेळ ना फास्ट. अरे देवा,
या साडी बा एकदा, साडी बा.
और फास्ट. मी झोका देऊ का तुला?
तुम्ही येऊ का?
हा धर बाळा.
मी थोडी भेटते.
पायवरती का लाग. अरे बापरे,
जोरात द्या, जोरात द्या.
जोरात जाशील.
हा. ओय!
काय ए थांब, थांब.
साडी अटकती माझी.
काय नाही, काय नाही. आता बरोबर होतं ना?
हा.
इथं मला जागा नाही, नाही तर मी एकदम जोरात दिला असता तुला. थांब. ए, कुत्रा ठोकला, वाचला. बापरे, कुत्रा काय स्टंट मारतो बघितलं का?
पदर नाही अटकत ना माझा? हा?
आता मी नाही का? नाही नाही.
ओ जाईन मी खाली. ओय, नाही अटकते. तुला अटकते, थांबा.
पदर कुठं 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 आलं? थांबू का?
हा, थांबा थांबा थांबा.
थांब थांब, परत ये, परत ये.
नळ नळ अटकतोय खाली. बस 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 बस. उभं राहून घे ना.
झाली का हाऊस? झाली ना?
हस नाही, आता उभं राहून दाखवतो तुम्हाला.
उभं राहून पण येतं का?
हा
चल
हा का?
आता उभा राहून काय चालू आहे बघा.
झोका झोका द्या मला पहिले.
तिकडं पडशी ना,
बा झोका दे रे मला. दे ना, दे ना, काही नाही दे. ए झोका द्या ना मला.
मी देऊ.
कसं काढू मग मी?
आता भरणारच.
भयानक. थांबा थांबा, मी तर पुरीच भरली, मला आंघोळ करावं लागणार. पाऊस येतोय वरचा.
बापरे, लय डेंजर आहे का तो? करू का?
हो.
ती चप्पल सर.
अडकायला पाहिजे हा.
बघ बर का,
चप्पल सरळ टाका.
पडली तर मग माझ्यावर नाव नको घेऊ.
नाही नाही.
हा घे. इथं मला जागा नाही उभं राहायला.
अरे ताई वरती नाही लागणार काय मला?
नाही लागत, नाही लागत, नाही लागत, नाही लागत ना.
ये लागतंय लाकूड, लाकूड नाही वरती लाकूड आहे काय? लागतंय, लागतंय हो ताई.
अगं नाही लागत. हा बस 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 बस. आता पुढं नको, पुढं नको घेऊ, लागेल खरं करतो नाही तर.
बस ना. मजा नाही येते का?
आता घे बाळा, घेऊ जोरात जोरात घेऊ.
बस बस बस, भीती वाटते आता.
थांबू का?
हं?
थांबा थांबा, नीट बसा.
ओय पाय. ए साडी आली.
आता नाही का हिचं नाही का काय झालं होतं माहिती का, घरून निघायच्या पहिले हिचं नाही का मला नागपंचमीला घरी जायचं आहे, झोका खेळायचं. आमच्या इथे लय मोठे मोठे झोके असते. झाली ना हाऊस पूर्ण?
आज गावात भरपूर आहे झोके, पण सध्या पाऊस चालू आहे, नकोय बाबा.
मग चला आता गावात जायचं.
इथं लय भर हे बाई, इथं पण एक झोका आहे वरती.
अगं खूप पाऊस चालू आहे इथे, त्याच्यामुळे आपल्याला खेळता नाही.
हे बाई वरती साईडला
हा इथं पण एक झोका आहे साईडला. हाऊस झाली ना पण तुझी? हा गावाकडे यायचं, गावाला यायचं. आमच्या इथं मोठे मोठे झोके असतात. दूध पाजायचं नागाला. ए नागाला दूध पाजलंच नाही आपण.
जातात ना, पण आपल्यामध्ये नाही ते.
कुठे आहे पण?
ते साफ नंतर नागपंचमी नाग घेऊ, आपल्यामध्ये नसते.
हा चल. हा तर
पण मी आता भरपूर दमले, झोका खेळू खेळू हाताला फोड आल्यासारखं झालं.
हा सकाळपासून ती रेडी व्हायचं आहे, पण पावसाने काय रेडी होऊन नाही दिला आम्हाला. तर ही रेडी झाली आहे फायनली आणि झोका पण खेळली. पण आता एक मेन हे राहिलंय का आता गोड स्वयंपाक बनवतात पुरणपोळीला. आणि असं मी ऐकलंय का ते तवाचं काय
आज ना ते म्हणजे स्वयंपाक बनावं नाही लागत नागपंचमीच्या दिवशी, तर आम्ही फक्त सकाळी वरणगोट्या केल्या होत्या.
तव्यावर जेवण नाही, काय काय
पण तुमच्यासाठी मी काय केलं होतं, <laughs> नाही करत पण तरी पण केलं होतं शापूची भाजी आणि फ्लावर.
हा काय पण म्हणजे काय विषय काय
म्हणजे नागपंचमीच्या दिवशी ते करावं नाही लागत, तव्यावर चपात्या करावं नाही लागत, भाकरी करावं लागतच
काय पण हा जर तुमच्याकडे पण अशी काही प्रथा असेल तर कमेंट बॉक्स मध्ये सांगा.
असती सगळीकडं.
नाही आमच्या तिकडे काहीच नसतं. नागपंचमी सण पण असा वाटत नाही.
<laughs> हे पण माहित नसेल तिकडं नागपंचमी म्हणून.
हा तिकडे वाटतच नाही कोणता सण सेलिब्रेट म्हणजे होतो करून. इकडे गावाला काय सगळे सण असे म्हणजे सगळेजण सेलिब्रेट करतात ना, तर चांगलं वाटतं थोडं. आपले मराठी सण आता कमी कमी होत चाललेत, खूप कमी आता गावाकडं सेलिब्रेट केले जातात.
पाऊस पा.
आता तिकडे आपल्या इकडे फक्त दिवाळी, होळी असे मोठे मोठे सण सेलिब्रेट केले जातात.
हा हा
काही दिवसांनी ते पण कमी होतील असं वाटतं. पण इकडं सगळे सण आता तिकडे झोका कोणी बांधला असेल का विचार कर, कोणीच नसेल बांधला तिकडे.
नाही ना,
इकडेच झोके बघायला भेटतील आपल्याला.
ते गावामध्ये अजून तर भरपूर आहे, आमच्याकडे तरी कमी.
आणि ही बोलली आता तव्यावर काही नाही करायचं, पण आता ही पुरणपोळी बनवणार आहे.
हा संध्याकाळी गोड जेवण करावं लागते.
तव्यावरतीच करणार आहे ना, पुरणपोळी करणार आहे तव्यावर. <laughs>
अहो सकाळी मग नाही बनावं लागत.
हा
हा आता ना मी पुरणपोळी बनवणार आहे. आता जेवायला यायला जास्त आवडते पुरणपोळी आणि खीर.
हा मस्त. अरे राजा महाराजांचं जेवण होतं पुरणपोळी म्हणजे.
हा ना, मग तुम्ही पण राजा महाराजाचे.
मग देवलोक देवलोक खात होते पूर्ण.
<laughs>
तुला नाही आवडत ना, मग विचार कर.
मला नाही आवडत गोड जास्त. मी आणि माझा भाऊ कधीच खात नाही गोड, गोड तिकडच खातोय. आणि तुमच्यासोबत खाणार.
चला मग माझ्यासोबत खाशील ना? चला मग पुरण खेळ ना बस का.
तर खेळू परत एक झोका,
तू एवढ्या लांबून कशासाठी आली मला ते सांग.
एक खेळू का?
झोका खेळायसाठी आली ना? खेळ खेळ चल, मी तुला झोका नाही देत, तुझी शूट घेतो.
पण आता ते परत नाही.